और भाई लोग, welcome Pavana lake <laughs> पहुंच गए भाई. बहुत तकलीफ बहुत, ये देखो घोड़ा भी है पीछे.
भी है हमारे.
और ये बहुत है, बहुत तकलीफ के बाद हम पावना लेक पहुंच चुके हैं. देख सकते हैं ये पीछे सब वो लेक ही है सब जगह पे. वो देखते जाते हैं. बुक तो किया हुआ है, पण इंडिया तर शोधा बोलला तर हा इकडेच आहे. बघतो जरा बाई. चालू तर आहे. जा रहे हैं हम रूम ढूंढने. मस्त आहे, थंड थंड हवा पण सुटल्या, मस्त एकदम सही आहे रे. Finally, oh my God, puppies. त्याचे पिल्ल पण आहेत भाई, कोणा तर घेऊन जा. भारी आहेत ना. यो यो मस्त, यो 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 मस्त पळतात बघूनच भाई. एंटर केलेलं भेंडी. ओ my God's, love you. जिसका हमारे साथ कोई रिश्ता संबंध नहीं है, वह पहला ही दिख गया. सही है रे, माहोल तो मस्त हा एकदम. येऊ शकतास. सही है भाई, सही है. सही है भाई. Pavana lake view is बीज काय नाही ह्याच्यात मराठीत बोलायचं. मराठीत येतं बघ, मराठी हिंदीत येतं. इंग्लिशचे आपले वांदे आहेत. इंग्लिश कोर्स नाही केला, वांदे आहेत आमचे इंग्लिश बोलायचे.
हा, आम्ही आलो इथे आय लवच्या इथे.
I love.
खाली कुठे आहे आता? बघा, वरती चढलो इथे, I love लिहिलं होतं.
हा.
ते कसलं नाव आहे काय?
भाई, आतमध्ये गेलो पण आमका जागा भेटत ना आता सध्या तरी. सकाळपासून एवढे लवडे लागले.
आपण नाव बघ लिहिलेलं.
तरी पण अजून काय ह्या करूचा जायत ना आमचा. काय नाव काय नाही तर काय नाव बघ ना इथं काय आता.
सांगल्या सांगल्या बुतुरा.
राजू, काय तुझं मत, कसा वाटतं तुका?
मस्त, भारी या.
भारी वाटतं?
हो.
माका पण भारी वाटलं. सकाळ सगळं सगळं स्ट्रेस स्ट्रेस गेलं सारखं वाटलं जरा येऊन आहे, बरं वाटलं. पण सकाळपासून आयुष्याचे झण झालेला. सकाळी म्हणजे दुपारच्या नंतरच.
सगळ्या काय बघ रे तू.
ते काय सांग बाबा. हयसून
खाली घालू.
रे, आम्ही त्या रस्त्याने चढवतो, आमका थोडी माहित होता.
लांब असला तर.
भाई साहब.
नंतर गाडी आणूया वर.
हा, नंतर जाऊन घेऊन या ना गाडी. गाडी आपण हयच लावूया.
आपल्या एरियात आणून.
आता रस्तो माहित नाही, आता आम्ही त्या रस्त्यात शॉर्ट घालू होतो म्हणजे घर घरावर. हो.
हय चढात गाडी आरामात.
सही आहे. इकडे नाही हा. आपली पार्किंग अकडे होती, पण आम्ही थंयच लावलो गाडी खाली, कारण आम्ही दुसऱ्या रस्त्याक चढी होतो गाडी आणि चढत नव्हतो कडे गाडी. बाहेर तरी सांग का हया तो आमका माहित हा. काय राजू?
इथे रात्र झाली.
हय पण पार्किंग हा. कपडे घाण झाले म्हणजे ऑफिसच्या. पॅन्ट धुवून जातो कोणी तो.
बघ.
अरे चुत्ते आहे काय पण करत होता आणि बघून माणसं बघून ते बरोबर आहे करतो. आलं भाई, जेवणा येऊन तयार, जोरदार जेवणाची तयारी चालू अकडे. हा अरे अरे जकडे खाऊ घेतले मेले.
स्वामी समर्थ काय विचार ना कोणाच तरी विचार ना स्वामी समर्थ.
पावना जनरल स्टोर.
नाही तर
हा?
तेच बघ हे.
सगळीकडे मस्त वाटतं, पण काय भेटत नाही हा ह्यांच्यात. ते फिरतो नुसतं आम्ही हो. सगळे आता मस्त, आपण फिरतो आम्ही अजून पण. आमका अजून जागा भेटत नाही खायची. श्या, भेटलो रे, भेटलो आपण शेवटी भेटलो. आमका आमचा अकडे सगळा जागा आता अकडे असताना. त्याच्यानंतर आम्ही बघू काय चालता, कसा काय चालता.
आहे ना एंट्री.
हय टेंट.
हे भाई.
हयसून हयसून एंट्री पण राहिलो आमका यांच्यात.
वही तो चाहिए भाई. नाश्ता चालू हा, फक्त आमचे टेंट माहीत नाही का इथे. छान इकडे नाश्ता विषय सोय केलेली आहे.
200 MB.
हा, तर आपला टेंट पण भेटलेलं आहे आपल्याला सध्या. एक ह्यो एक हैसून तीन होतात.
मग चालू आहे वाटायचं का?
ह्यो एक ते पाठतो, त्याच्या पाठतो.
तुला हो आता. तू घे तुला चार्ज होता बस.
काय ही चावी पण ठेवून ती गाडीत नंतर नंतर टाकतो परत विसरा विसरा काहीतरी राहावा. पण मस्त सही आहे, बघू शकतो मस्त आहे एकदम. वाईब पण मस्त आहे तगड्या. मज्जा नाही लाईफ. जरा फिरायला येतो अजून पण काय काय आता बघतो, काय असं चांगला वाटत दाखवीन तुमका पण. पवना लेकला त्या साईडला पण आहे बघायला, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवेल थोडा, जातो थोडा इकडे. इकडे पण पूर्णच आहे, त्या साईडला पूर्ण लेकच आहे, पूर्ण लेक व्ह्यू आहे. आमचं त्यांचा ता कुंपाव ना, आमचा ह्या कुंपाव ना असं आलेला. बाकी तर काय सगळ्यात सगळ्यात सेमच आहे, बाकी सगळं सेमच हा. सगळे गेले आपापल्या एका, आम्ही दोघात बसलो, मी आणि यो. बघतो त्यांची वाट. एक चार्जिंग करताना एक थंडाने आणून गेले. बघूया किती वाजेपर्यंत येतो. इले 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 आले.
मग थोडाच वेळ DJ party सुरू झाली आणि मग सगळी काय बघा कशी नाचतात ते, सगळे नाचायला लागले बिंदास एकदम एन्जॉय.
पहिल्या धारेच्या प्रेमानं सारा कालीज केलाय बाद, हे कालीज केलाय बाद. ही पोलिसाचूक तुपातली, तिला मोऱ्याचा लागलाय नाद.
आणि जसा गौतमी पाटीलचं नाव गाणं लागायला तसे आमचे पोर पण खवायले आणि नाचायला लागले दणकावून. बघा कसे नाचतात ते.
मग लाईव्ह म्युझिक जसा चालू झाला तेव्हा काही सगळे शांत झाले आणि मग सगळे लाईव्ह म्युझिक एन्जॉय करत होते मस्तपैकी शांततेत. लाईव्ह म्युझिक पण मस्त होता. जो सिंगर होतो तो पण मस्त होतो, म्हणजे तो पण आमच्यातच होतो एक जो ते स्टेसाठी इल्लो. आमचं नशीब चांगला की भेटलो होते आमका आमच्या साईडने चांगलं. तसं आम्ही पण एन्जॉय केलं, तुम्ही पण एन्जॉय करा बघा.
तुमसे ही दिल भरता है, सुरमई शाम आती है, तुमसे ही, तुमसे ही शोर में खामोशी है, थोड़ी सी बेहोशी है, तुमसे ही, तुमसे ही.
भाई, इधर भी टेंट है. ये हमारा नहीं एरिया, लेकिन हम शूट कर रहे हैं. ये अलग है, ये अलग लेवल का है, लेकिन सही है, व्यू सही है. इधर ये लेक है. हमारा वो साइड कॉन्सर्ट चल रहा है अभी. आता बोंबाटले हो गए हम. ये है हमारा, ये हमारा नहीं है, वो अलग लोग का है. खाली शूट के लिए हम इधर आए. जाने. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली सकाळ आमची पण. तर नाश्ता बिष्टा पण झालो, थोडा निघाची.
चाय नाश्ता झालेला आहे.
त्या नाश्ता आला. एक मस्त दगडे डोंगर त्या साईडला, पाठच्या साईडला, मागच्या साईडला, जे व्ह्यू साईडला तर मग दाखवतो. हे बघा, या साईडला मस्त की लेक साईड आहे पूर्ण व्ह्यू हा आणि असं डोंगर मस्त आहे की एकदम एकच आहे मध्येच, पण मस्त वाटतं बाबा. थंडी पण जास्त.
गावापेक्षा कमी, पण हा अशी थोडीफार हा. रात्री थोडी जास्त लग होती. ह्या साईडला पूर्ण खालच्या साईडला होतं तलावा साईडला पूर्ण साईडने तकडे पण कॅम्प पण.
बोटी असतात.
फुल मज्जाने लाईफ मस्त. तलाव साईडला पूर्णपणे तलावच तलाव आणि हो डोंगर.
बाबड्याच्या मोबाईल मध्ये काढू मस्त.
जे हात ते
आणलं नाही हो, तो खिशात दिसता. मोबाईल तू उचलू शकत नाही या सिच्युएशनला.
व्ह्यू तर मस्त हा. गेला असता बा कधीतरी फिरा बिराक चांगला तसा.
ध्यान करतात ते फक्त.
असं या साईडला पण टेंट लावले सगळे, म्हणजे सगळ्या साईडला टेंट लावलेले असे प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येकाचा वेगवेगळे होतं. म्हणजे ह्यो एरिया वेगळो, तो आमच्या एरिया तिकडचो, ह्यो एरिया वेगळा चालू अकडे मस्त. पण या साईडला या एरियाच्याकडे परत त्या साईडला तकडे तकडे वेगळे आहेत ते. प्रत्येका सगळा वेगवेगळा.
मे महिन्यात ह्याच्यात गेलो ना एप्रिल मध्ये गावा, तर कोपऱ्यात तो टेंट फुटवतो.
आम्ही आता निघालो आहे परत रिटर्न मुंबई.
मुंबईला. आमच्या एका एक हळद आहे.
कारले गावाच्या परत थंय पेट्रोल पंप परत CNG बरोबर केलं. सगळे आहेत आपली पब्लिक सगळी आहे. हो पाठी बसलो काकू मंगल सिंग आणि ह्यो आमचो मेन माणूस हा.
मॅटो.
Entertainment, entertainment, entertainment. तर ह्याच आता बाकी काय, आता पुढे बघूया काय काय घडतं अजून आजच्या दिवसात. सांगितलं जायत तुमका. आज परत हळद आहे संध्याकाळी आत्या चढवाची मुंबईत हा, म्हणून त्याचे कारण तर होता यावचा मुंबईत, पण ते पण प्लॅन झाला तर म्हटलं जाऊया आता.
यावाचा काय
प्लॅन प्लॅन होता है, कभी भी करो, किधर भी जा.
ब्लॉगर ड्रायव्हर पण सगळाच
ड्रायव्हर प्लस ब्लॉग स्वतः स्वतः सगळा करू लागता भाई.
ठीक आहे.
हे हे ह्यो फक्त बसा का.
काय, झोप देत नाही मी तुमका.
<laughs> झोप देत नाही हो आमका.
एंटरटेनमेंट.
हो हो, मी स्टेरिंग जातो, गेटाक मदत करतो माका हयसून.
मग आणि आमका पायाकच हवा लागता आहे.
पाया का जावं लागतं, होत नाही होत लागत. तर बघा काल पण आहे चिल्लो CNG पण लाईन थोडीशी जास्त होता. काल लवकर भेटलेला यावेळी आणि आता जरा लाईन जास्त आहे तिकडे, जात अर्धो अर्धो तास तरी जात आहे. हे बघा बाहेर बसले उभे सगळे नका टाकून. ड्रायव्हर माणसाचा जीवन लय याचा हालाकीचा भाई. आणि एक ड्रायव्हर असतो तर मग लागतात मग मज्जा नाही भाई. चालू होता भाई. विषय त्यांचा काहीतरी घन चालू तकडे, विषय घन आहे त्यांचा. सांगता तकडे. हा हिशोब चालू आहे. ट्रॅव्हलिंगचं कॉन्ट्रोल हिशोब चालू तकडे. सगळे काढतील आता, कोणा कोणाचे किती झाले आहेत ते देतील. बघूया कधी येतील ते.
आणि 1200 रुपये.
ये हमारा दोस्त है, इसको हम पैसा नहीं देंगे, इसको और मेरा हिसाब क्लियर है, <laughs> इसको पैसा नहीं मिलेगा.
मैं भिखारी हूँ, मारे को पैसा चाहिए.
एखाद्या गोष्टी नाही ना, कसले 12 तुका ये दोगला है, ये पलट जाएगा, ये भाग जाएगा, ये भाग जाएगा.
मग 1200. ना. मैं सीएनजी का मैं सीएनजी का पैसा दे रहा हूँ फिर एक एक पैसा.
गाडी लावून ड्रायव्हर गायब झालेलो हा. काही गेलो काय माहिती, काय बोलायचं. तो गाइस अपना सीएनजी भर के हो गया है, अभी हम निकल चुके हैं आगे के रास्ते के लिए. तो मिलते हैं ठीक है, हकी मिसळ जोगेश्वरी मिसळ खाने के लिए रुकने वाले हैं.
जोगेश्वरी है.
अभी देखते हैं किधर मिलता है वह.
जो जो पीछे बैठा है मैनेजर अपना ब्लैक वाला, वो बोलता है अच्छा मिलता है.
हाँ, उसने देखा, किधर तो सुनने लगता है, ये किधर तो सुनने लगता
वो अभी पार्टी देने वाला है अपन को जोगेश्वरी मिसल का. कुछ गोली वगैरह लगेगा तो उसको बोल देना, वो लैबोरेटरी में काम करता है, HR manager.
है.
आणि त्या बाजूला मुल्ला साहेब बसलेले आहेत, राजेश राऊळ.
मुन्ना भाई.
मुन्ना भाई MBBS. काही पैशाची गरज आहे त्यांना कॉल करा, 50 करोड लगेच तुमच्या अकाउंटला रेडी.
तोंडात भेटणार, पन्नास तोंड भेटणार.
वाट लावायला.
काय नाही, असंच असतं, याच असतं रे.
असं ह्या कापायचा.
कापणार असंच असतं, असं ऐसा ये ऐसा ही जाएगा.
कापून तर नाही.
तो फाइनली हम पहुंच गए हैं जोगेश्वरी मिसळ ठाणे. बघूया कसा होता, काय होता, भाई लोक काय माहिती. वेटिंग नंबर लागलो आपलो, नशीबच खरा आपला. हर टाइमला वेटिंग असतं. कुछ कह नहीं सकते, कुछ बोल नहीं सकते. हे बसले जातोय सगळे लाईनीत. जोगेश्वरी मिसळ फायनली आपली मिसळ लिहिली असं.
पाव दे. हे पाव बटर
सगळे बसले होते खाऊ तयारी तर
काय?
काढून घेतलं,
हा काढून घेऊ ना उतर गाव्या.
काढून घेतलं.
काय झालं? हो उतर गाव्या.
हा काढ काढ.
हा हे याच्यात ग्रेव्ही आहे.
जसं आणणार आहे.
हे बघा दोन चोर.
ठीक आहे.
हे बघा दोन चोर वाटाप करून खात.
वाटप करतोय आणि आता चालू
वाटाप करून खात हो.
काय केलं?
करतोय. काय?
तेच काय बरी अरे.
टेस्टी.
खाऊन बघ. पिल्या लिंबू मारल्या, लिंबू मारके, लिंबू मारके.
तिखट हा.
हा.
स्पायसी.
राज, ये हमारा भाई है, खुश लग रहा है ये. खातो जरा, बघतो कसं लागतं. काय घेतो? कांदा घेतो तू.
या थोडं खाली बघ.
बटर पाव के साथ मजा ले रहे हैं.
अशा तिखटलं या.
हो.
हा झालं.
टेस्टी.
भारी आहे, मस्त.
हा, थोडी हा मस्त बटर पाव बरोबर चांगला.
हम्म.
तू घेतलं.
असाच माकवाडा तू पिलं आधी. काल काल राजून पाव.
पाव केला तो.
धरला.
त्यांका दे.
ठीक आहे रे, तुझ्या योग्य मिसळ घेऊ.
किती पाव मागवलं?
हा मागवला, भारी आहे. कडक.
आपल्या तीन येतले ना?
तीन येतले.
तीन येतले मला मग.
मासू कांदा बोलते का ते एक्स्ट्रा तीन घेता.
अपना मिसल बिसल खा के हो चुका है. अभी आगे बढ़ते हैं हम. मुंबई जाऊ सब. हाँ?
मोठं आहे जोगेश्वरी मिसळ.
का?
पॉप्युलरिटी वाढवते.
बाकी
पॉप्युलरिटी वाढवली.
तर मित्रांनो, चला निघूया आता बाई. निघतो डायरेक्ट मुंबई, नॉनस्टॉप मुंबई जाऊ दादा.
अपना दिल आवारा.
सिंगर आपले बाजूला बसले आहेत, नितीन चव्हाण सिंगर.
खूपच गरमी आहे.
लयच गरमी आहे. आता एसी लगा, दबा के एसी लगाने का और जाने का.
परत लावलं तर पाठी गाडी बघाय रे एका.
काय?
दरवाजावर लक्ष ठेव.
दरवाजा.
चलो भाई, निकलते.
आरशे.
आपल्या कर आता काय.
मुंबईचा इमान.
इमान इमान.
इमान इला इमान मुंबईचा.
पहिले आता बाहेर धाव.
घरातनं धाव. हो, होय. बरोबर, लहानपणी हेलिकॉप्टर तरी. फायनली मित्रांनो, आपण मुंबईत आगमन केलेलं आहे. मुंबईत आमचं आगमन झालेलं आहे. आता वाजले इथं 1:30. तरी अजून अजून एका तास नाही, एक तास लागत ना रे? तरी अजून एक तास लागत जाऊ घरात पोचाक. बघूया आता पुढचा पुढचा प्रवास बघूया.
पुढच्या भागात.
हाय गाईज, पोचलो फायनली आम्ही जोगेश्वरी तलावाच्या आहे.
ही कोणची? ठीक आहे.
त्यांका सोडतोय. हे आता जातले, यांका उतरवतोय. होईल.
हे घे, अकडे माझ्याकडे.
चला, चालले सगळे. चला रे, बाय बाय.
अकडे माझी.
Bye guys.
उतरते काय?
Bye bye.
थांब आणि.
चला, संध्याकाळी येतो.
ए, विरारला कोण तुला तुमच्यापैकी? हो, रिटर्न दोघं येतं.
माझ्या बॅगेत टाकलं.
बॅग डुएट.
चला रे. हा? हो.
एवढा संध्याकाळी गेलो तो.
सकाळी सकाळी आज उद्या येतं संध्याकाळी मी. चला चला, सोडलं का त्यांका सोडलेलं. आता आता आम्ही जातो बहिणीकडे, हेका चारकोपला जायचं. तर ते गाडी ठेवून परत हळदी गावचं, परत परत जोगेश्वर गावचं. आमचा प्लॅन आत्ताचो हा. फायनली रूमवर आलो आहे आम्ही इकडे बहिणीकडे. परत परत जायचं जोगेश्वरीक. त्याच्यातून मग परत हळदीक थोडे दिवस थोडं काय बिर्याणी बिर्याणी मागवलं, तर हळद बिळद करून मग परत हय यायचा. तसं हा आज दिवस असो गेलेलो असा आपलो. तर एवढा आजच्या दिवसावरती एवढाच, कारण खूप कंटाळा, गाडी चालून बिलून तर मारा गेला नुसता सकाळपासून. त्यामुळे टाटा बाय बाय. चार्जिंग पण संपत दिली मोबाईलची, चार्जिंग पण लावते आणि मग निघतो आम्ही पण, कारण टाईम पण झालेलो, 6, 6 4 वाजले. म्हणजे अजून एक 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 तासात निघायचे आम्ही. 6पर्यंत, 6, 5, 6, 6:30पर्यंत पोहोचायचे. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम चालू होत. तर चला बाय बाय. आजचं व्लॉग हळद संपवतं आहे. बाय.